विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा या हेतूने बुलढाणा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्या मार्गदर्शनात 3 फेब्रुवारी 2025 रोजी शाळा, केंद्र, तालुका स्तरावरून क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय व्यंगचित्र, हस्ताक्षर, गायन, वादन अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. बुलढाणा क्रीडा संकुल येथे पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये जळगाव जामोद तालुक्यातील PM Shri जिल्हा परिषद हायस्कूलचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यापैकी व्यंगचित्र स्पर्धेत नम्रता भगत वर्ग नववा आणि विष्णू पारसकर वर्ग 10वा यांनी हस्ताक्षर स्पर्धेत सहभाग नोंदविला होता. तर ओम उगले वर्ग 9वा या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट पखवाज वादन करून जिल्हास्तरावर द्वितीय क्रमांक प्राप्त केला. सदर वादन स्पर्धेसाठी GT Chavan तथा शाळेचे मुख्याध्यापक MD Hendwe यांचे उत्तम मार्गदर्शन लाभले. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.